आणि आता बातमी आहे सिक्कीममधून. सिक्कीममध्ये मुसळधार पावसामुळे भूस्खलन झालेलं आहे. हजारावर पर्यटक अडकले आहेत. सिक्कीममध्ये सतत मुसळधार पाऊस आणि भूस्खलन यामुळे आता शेकडो पर्यटक ठिकठिकाणी अडकलेत. त्याचा सर्वाधिक फटका उत्तर सिक्कीमला बसलाय. जमीन धसल्यामुळे जवळपास एक हजार पर्यटक अडकलेत. सिक्कीम पोलीस यांचं म्हणणं आहे की राजधानी गंगटोक पासून शंभर किलोमीटरवरील चुंगथांगमध्ये गुरुवारपासून पर्यटकांची दोनशेहून जास्त वाहनं अडकून पडली आहेत. अडकलेले पर्यटक जवळच्या गुरुद्वारात आश्रयाला आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, सिक्कीममध्ये मुसळधार पावसामुळे भूस्खलन झालेलं आहे, हजारावर पर्यटक अडकलेत, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, सिक्कीममध्ये सतत मुसळधार पाऊस व भूस्खलन यामुळे शेकडो पर्यटक ठिकठिकाणी अडकल्याची माहिती सध्या समोर येते आहे. त्याचा सर्वाधिक फटका उत्तर सिक्कीमला बसल्याचं देखील माहिती समोर आलेली आहे. जमीन धसल्यामुळे जवळपास हजार पर्यटक अडकल्याची माहिती देखील आलेली आहे समोर. सिक्कीम पोलीस यांनी दिलेल्या माहितीनुसार राजधानी गंगटोक पासून शंभर किलोमीटरवरील चुंगथांगमध्ये गुरुवारपासूनच पर्यटकांची दोनशेहून जास्त वाहने अडकलेली होती. अडकलेल्या पर्यटक जवळच्या गुरुद्वारात आश्रयाला गेलेले आहेत. सर्वाधिक भूस्खलन लाचेन चुंगथांग या मार्गावर मुंगशिंगमध्ये आणि लांचुंग चुंगथांगमध्ये मार्गावर लेमा या दरम्यान झालेली आहे.
जी
आणि आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आता ही पर्यटक जे आहेत ते अडकल्याची माहिती समोर येते आहे.
ठीक
त्यामुळे आता लवकरच यावर तोडगा काढण्याची मागणी देखील जी आहे ती पर्यटकांकडून केल्याचं पाहायला मिळतंय.
ठीक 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 धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.